नमस्कार, सुप्रियाज किचनमध्ये आज आपण बघणार आहोत तिखट पुरी. या पुऱ्या तुम्हाला सकाळ संध्याकाळ चहाबरोबर खाता येतात, अतिशय खुसखुशीत अशा होतात. यासाठी आपण इथे हे दोन वाट्या गव्हाचं पीठ घेऊया. त्यामध्ये पाव चमचा हिंग घालायचे, पाव चमचा हळद घालूया, एक चमचा तिखट घालायचे, चवीपुरतं मीठ घालूया, एक चमचा तीळ घालायचे, अर्धा चमचा ओवा घालूया, थोडासा हातावर चुरून घालायचा, एक चमचा धणे जिरे पावडर घालूया. हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. या पुऱ्या तुम्हाला कुठेही प्रवासात सुद्धा नेता येतील. आपण सकाळी चहाबरोबर काहीतरी ब्रेड, बिस्किट, खारी, टोस्ट वगैरे खातो, त्यापेक्षा हे अतिशय चांगलं आहे, हेल्दी आहे. या तुम्ही करून ठेवल्या तर एक सात आठ दिवस तर अगदी अगदी व्यवस्थित टिकता टिकतात. फक्त नंतर त्याला तेलाचा वास येतो, म्हणून थोड्या थोड्या केल्या तरी चालतील. आता यामध्ये आपण दोन वाट्या पिठाला दोन चमचे तेलाचं मोहन घालणार आहोत. आता हे सगळं मिक्स करून घेऊया आधी चमच्याने. आता हे हाताने मिक्स करून घेऊया नीट. आता हे बघा, आपण अगदी व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आपलं मोहन पण अगदी परफेक्ट आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला अगदी घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. हे आपलं पीठ मळून झालेलं आहे. हे असं घट्ट पीठ मळायचं आहे. आपण जसं पुरीसाठी मळतो तसंच पीठ मळायचं आहे घट्ट. आता हे दहा मिनटं आपण असंच ठेवून देऊया आणि मग पुऱ्या करायला घ्यायच्या. दहा मिनटं झालेली आहेत. आता आपण पुऱ्या करायला घेऊया. आता आपण दोन प्रकारे करू शकतो पुऱ्या. एक छोटे छोटे गोळे करून लाटले तरी चालतील किंवा एक मोठी चपाती करून आपण एखाद्या मापाने पुऱ्या कापून घेतल्या तरीही चालतील. आता मी वाटीने कापून घेणार आहे एक मोठी चपाती करून. त्यासाठी मी एक मोठा गोळा घेतलाय. आता हा व्यवस्थित मळून याचा गोळा करून घ्यायचा आहे. आपल्याला पीठ लावायची काही गरज नाही आहे, अशीच आपण याची पातळ चपाती करायची. ही बघा, आपण अशी पातळ चपाती करून घ्यायची आहे. आता याला चिमट्याने असे टोचे मारायचेत, म्हणजे ह्या पुऱ्या फुगायला नाही पाहिजेत. बघा, आता आपल्याला हव्या त्या मापाची वाटी घ्यायची आहे आणि त्याने आपण पुऱ्या कापून घेऊया.
हे बघा, आपण पुऱ्या कापून घेतलेल्या आहेत. आता ह्या काढून घेऊया ताटात. या बघा, आपल्या पुऱ्या करून झालेल्या आहेत. अशाच सगळ्या करून घेऊया आधी आणि मग फ्राय करूया. बघा, इथे मी तेल तापत ठेवलेलं आहे आणि तेल अगदी खूप तापवायचं नाही आहे, अगदी लो टू मीडियम फ्लेम ठेवायची आहे आणि आपल्याला स्लो फ्लेमवरच या पुऱ्या खुसखुशीत फ्राय करून घ्यायच्या आहेत. तेल मीडियम तापलेलं आहे, आपण पुऱ्या सोडूया. हे बघा, हे अशा प्रकारे त्या फ्राय होतील. एवढंच तेल गरम करायचे. मी फ्लेम एकदम लो ठेवलेली आहे, अजिबात वाढवायची नाही, सावकाश होऊ द्यायचे पुऱ्या. आता अशा सारख्या थोड्या आलटी पलटी करून चांगल्या खरपूस अशा फ्राय करून घ्यायच्या. ह्याचा रंग फार काळा होता कामा नये, कारण ह्या मसाला घातल्यामुळे या थोड्या लालच असतात. फ्लेम पूर्णपणे पूर्ण फ्राय करताना हे लोच ठेवायचे आहे आणि अशाच शांतपणे हळू होऊ द्यायचे आहेत पुऱ्या. यामध्ये तुम्ही कोथिंबीर सुद्धा घात-, घालू शकता. आपल्याला पाहिजे तो वेगवेगळा फ्लेवर आपण ह्याला देऊ शकतो. आता हे बघा, या व्यवस्थित फ्राय झाल्या की हे बुडबुडे अगदी कमी होतात. अशा वेळी ह्या काढून घ्यायच्या. आता हे झालेले आहेत आपल्या तयार. आणि आता बाकीच्या फ्राय करून घेऊया. हे बघा, आपल्या मसाला पुऱ्या तयार आहेत. मी तुम्हाला एक तोडून दाखवते, एकदम खुसखुशीत अशी झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा. कुठेही प्रवासात नेण्यासाठी किंवा रोज चहाबरोबर सकाळ संध्याकाळ खाण्यासाठी अतिशय छान आहेत आणि पौष्टिकही आहेत. यात तुम्ही तुम्हाला आवडेल तो फ्लेवर घालू शकता. यात मेथी, कोथिंबीर, मिरची, आलं, लसूण काहीही क्रश करून घालू शकता. अतिशय सुंदर लागतात. तुम्ही नक्की करून बघा. आवडल्या तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.